15 दिवसानंतर मे येईल आणि ते पावसाचे, कारण खूप गरमी वाढलेली आहे आता इकडे सगळीकडेच, ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडेच गरमी वाढलेली आहे. काही ठिकाणी पाऊस पडतो आहे, काही ठिकाणी पाऊस पडत नाही आहे. आणि हवामान खात्याचा अंदाज येतो आहे की यावर्षी खूप खूप मुसळधार पाऊस पडणार आहे वगैरे वगैरे असं हवामान खातं सांगतं आहे. कारण आजच्याच एका बातमीमध्ये वाचलं होतं सकाळ सकाळ पेपरला की जवळजवळ महाराष्ट्रात आता 106% पाऊस पडणार आहे आणि कधी पडणार आहे ते हवामान खात्याने सांगितलेलं नाही आहे अजून. पण आमच्या गावची जी जुनी जाणती माणसं आहेत त्यांना पावसाचे अंदाज बरोबर माहिती आहेत. कशावरून समजायचं तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. ती लोकं पावसाचे अंदाज कशावरून लावतात ते आता आपण आता बघणार आहोत की पावसाचे अंदाज कसे लावले जातात गावाला, की यावर्षी पाऊस जास्त पडणार आहे, यावर्षी पाऊस कमी पडणार आहे, कधी लवकर म्हणजे किती लवकर पाऊस येणार आहे यावर्षी, ते तुम्हाला आता दाखवतो आहे. हे बघा, हे दिसतंय ते गोरखन दिसतंय आणि ही कंदमुळे, कंदमुळे गोरखन नावाचं कंदमुळे हे. आणि आता हे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात हे वरती आलं आहे. ॲक्च्युली हे पहिल्या आठवड्यातच वरती आलं आहे, पण हे एप्रिलच्या आता दुसऱ्या आठवड्यात एवढं मोठं झालं आहे. याच्यावरून समजू शकतो की आपण की पाऊस किती लवकर आहे. हा इकडच्या माणसांचा प्राथमिक अंदाज आहे की यावर्षी पाऊस लवकर आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे ही रानटी केळी, ह्याला आम्ही चवय म्हणतो. ह्या चवय सहसा वरती येत नाहीत, कारण जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास ह्या मेल्या होत्या सगळ्या आणि आता ह्या परत जिवंत झालेत. त्याच्यावरून आपल्याला समजतंय आता की पाऊस किती लवकर आहे, कारण ह्या मेच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात ह्या चवय वरती येतात आणि त्यानंतर आपल्याला समजतं की पावसाचा अंदाज, पाऊस किती लवकर आहे. कारण यावर्षी ह्या चवई आलेत, वरती आलेत. इकडे एक चवय आहेत, ही एक चवय आहे, ही केळी आहेत, ही रानटी केळी आहेत, ह्याला रानटी केळी म्हणतात. हे लवकर असे वरती आले, उगवले वरती की समजा की पाऊस लवकर आहे. आणि हे एक गोरखन, हे गोरखन आहे. हे सगळं वरती आलं की समजायचं. ही अशी केळी अजून इकडे आसपास इकडे खूप आहेत केळी अशा ह्या. ह्या अशा लवकरात लवकर वरती आल्या की समजायचं की पाऊस यावर्षी लवकर आहे. हा असा अंदाज इथली जुनी जाणती लोक लावतात. त्यानंतर ही लोक आपल्या जी पावसाळा लागणारी लाकडं आहेत ती भरायला सुरुवात करतात. ही बघ, कारण अशी ही ह्या केळी किंवा आणखीन जमिनीतले जी कंदमुळे आहेत ती वरती यायला लागली एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात की त्यांना समजतं की पाऊस आता हा आणखी पावसाची जी काम आहेत ती पटापट उरकून घ्या. तर आणखीन बघूया. हे बघा, ह्या जुन्या आमच्या खोपी आहेत अशा गावच्या खोपी. ही सगळी लाकडं अशी भरलेली असतात पावसाळ्यासाठी. आणि ह्यावर्षी बघा हे आंबे भरपूर आहेत इकडे. हे आंबे आहेत, हे बघ खूप आंबे आहेत. आमच्याच काकांचे आंबे ते, आम्ही नाही काढू शकत. <laughs> हे आंबे इकडे भरपूर आहे. ह्या कलमाला पण आंबे भरपूर आहेत. त्या आंब्यामुळे इथली ही फाटी पडली आंब्यांच्या वजनामुळे. आणि ह्या कलमाला आंबे यायचे कारण म्हणजे इकडे ह्या कलमाला कल्टर टाकलेलं आहे. कल्टरमुळे हे आंबे येतात, भरपूर येतात, अदरवाईज आंबे येत नाही. आणि त्यामुळे हा फणस मेला आहे. हा बघा, हा केवढा फणस आहे, हा फणस मेला आहे. <clears throat> आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जे कंदमुळे आपण पावसामध्ये जमिनीमध्ये रुजायला टाकतो, हे म्हणा आपलं काय काय बोलतात त्याला, ते कंदमुळे ना रुजून येतात. हे बघा, इकडे पावसाची खूप मोठी तयारी चालू आहे. हे पावसाची लाकडं भरणे सगळे. लाकडं भरणे चालू. ए काकू आण घे ते रातंबे घेऊन हे रात घेऊन येते कारिंदे. ही सगळी पावसाची तयारी चालू आहे, कारण जसा जसा पाऊस जवळ आहे बघा यांना लगेच समजलं. ह्या चवईवर रानटी चवई ह्या केळीवरती आलं की समजतं की यावर्षी पाऊस लवकर आहे. मग ही सगळी आमची गावची लोकं सगळी मग तयारी करतात सगळी पावसाची लाकडं भरण्यासाठी. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे कारिंदे.
हे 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 कारिंदे, हे बघा, हे हे घरात ठेवलेले होते कारिंदे. हे हे कारिंदे घरात ठेवलेले होते. आणखी एक म्हणजे पावसाची लवकर चाहूल लागण्याचं हा एक गावच्या माणसांचं हवामान खातं म्हणजे हे कंदमुळे पावसामध्ये रुजायला टाकतात. हे कंदमुळे, ह्याला कारिंदे बोलतात ना. हे बघा, हे केवढे हे घरातच होते ह्या परडीमध्ये आणि ह्या परडीतून हे रुजून आलेत एवढे मोठे कारिंदे. आणि हे आता जसं पहिला पाऊस पडेल तसे ते रुजायला टाकणार आणि हे नंतर मोठे होणार. हे घरात ठेवून याचे कोंब आलेत. मग त्यांना समजतं की गावच्या लोकांना की यावर्षी पाऊस खूप आहे, भरपूर आहे आणि लवकर आहे पाऊस. त्यामुळे हवामान खात्याच्या अंदाजावर हे आमची गावची माणसं अवलंबून न राहता त्यांच्या त्यांच्या अंदाजावरती जे निसर्गाने त्यांना हे सगळं ज्ञान दिलेलं आहे. ॲक्च्युअली मला पण माहीत नव्हतं की अशी कंदमुळे लवकर रुजून आली की पाऊस लवकर असतो. नंतर आई बोलली मला की असं असं आमचे पण हे कारिंदे लवकर रुजून आलेत, यावर्षी पाऊस भरपूर आहे. हे बघू शकता, हे असं असतं हे गावच्या माणसांचं हे हवामान खातं आहे. मस्त आता गावचं वातावरण खूप छान आहे. मी पण यावर्षी गावाला आलेलो. हे बघा कसं वातावरण. आता आंबे बघायचे तर हे कल्टर एक सगळे कल्टरवर जे औषधं टाकलेली आहेत यांना इंजेक्शन दिलेली आंब्यांना कलमांना, त्यामुळे ते आंबे नॉर्मल नॅचरल ह्याच्यावरती असतील तर आंबे नाहीत. हे बघा, हे आंबे, हे आंबे असे खूप आहेत यावर्षी. यावर्षी म्हणजे आमच्या आंब्यांना खूप नाही, या काकांचे आंबे खूप आहेत. हे सगळ्यांना इंजेक्शन, यांना इंजेक्शन दिलेले. काय गे, कुठे आहेत? होय, काढते काय काठी कणग त्यांना पण आहेत का मोड? हा एक आणखी पुरावामध्ये जसं गावच्या माणसांना हवामान खातं बिवामान खातं. ही काठी कणगणा गाई बाबा किती छान आहेत.
आता त्याला आता पुरायची.
आता ही पुरायची त्याला ना जमिनीत पुर.